नमस्कार मित्रांनो, माझं नाव जगदीश. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी आलो आहे अंकले गावामध्ये. बेळगावमध्ये असलेल्या खानापूर शहरामध्ये अंकले गाव आहे. इथे एक प्राचीन देवस्थान आहे, प्राचीन मंदिर आहे, ज्याचं नाव आहे भूतनाथ. आता भूतनाथ मंदिर म्हटल्यावर भूत वगैरे किंवा भूताचं मंदिर आहे असं काय नाही आहे. इथं आपले महादेव शंकरांचं एक छोटंसं आणि लहानसं छोटंसं सुंदर असं मंदिर आहे. आज तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचा फार काही इतिहास आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. गेले 10 वर्ष मी या ठिकाणी येतच होतो. सो आत्ता येण्याचं कारण असंच होतं की ह्या प्लेसेस, ह्या ठिकाणाचं मला तुम्हाला ह्या चॅनलद्वारे दाखवायचं होतं आणि आज त्याच्यासाठीच मी इथं आलो आहे आणि तुम्हाला या ठिकाणाचा थोडाफार इतिहास आहे तुम्हाला सांगणारच आहे. चला तर वेळ न घालवता आपण थेट जाऊया आपल्या मंदिरापाशी.
नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत खानापूर तालुक्यातील अंकले गावामध्ये असलेल्या प्राचीन व ऐतिहासिक व आकर्षणाचे केंद्र असलेले भूतांचे नाथ म्हणजेच भूतनाथ मंदिराला भेट देण्यासाठी. बेळगावपासून अवघ्या 20 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला मंदिराकडे पोहोचता येते. भूतनाथ मंदिर हे खानापूरच्या महामार्गालाच लागूनच एका टेकडीच्या माथ्यावरती स्थापित आहे. मंदिराकडे प्रवेश करण्याआधी आपल्याला तिकीट काढणे अनिवार्य होते, त्यामुळं मी तिकीट काढून थेट प्रवास केला मंदिराकडे. भूतनाथ मंदिर हे सुद्धा बेळगावमधील एक आकर्षणाचे केंद्र आहे. हे मंदिर 9 अवतारमधील एक मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की या मंदिराला कोणताही आकार नाही. हे संपूर्ण मंदिर एकाच दगडामध्ये स्थापित झालं आहे. मंदिराला लागूनच एक पिंपळाचे भले मोठे असे वृक्ष आहे आणि त्याच वृक्षखोरामधूनच नैसर्गिकरित्या गणरायांच्या सोंडीसारखा एक भाग निर्माण झाला होता. त्यालाच रंगकाम करून गावकऱ्यांनी छान असे गणरायाचे प्रतिरूप तयार केलेले आपल्याला दिसून येईल. प्रत्येक वर्षाच्या डिसेंबर महिन्यामध्ये या मंदिरामध्ये यात्रा भरते.
आपल्या कुटुंबाबरोबर आणि मित्रांबरोबर एक दिवसाच्या सहलीसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे असं म्हणू शकतो.
I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये सांगून कळवा. त्याचबरोबर माझ्या व्हिडिओजना लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जे जे म्हणून माझे जे काही नवीन अपडेट असतात ते तुम्हाला भेटत जातील. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन इतिहास घेऊन, नवीन ठिकाण घेऊन. तोपर्यंत बाय बाय.